नमस्कार. आज मुद्दाम हा व्हिडिओ यासाठी केला की नुकतंच एका त्रैमासिकाचं प्रकाशन मुंबईमध्ये झालं आहे. त्याचं नाव आहे सृजन. तर हे ते त्रैमासिक आहे. आता तुम्ही जर हे बघाल तर तुम्हाला हे लक्षात येईल की हे एक पुस्तक आहे, पण नाही, हे एक त्रैमासिक आहे. मात्र हे पुस्तकाच्या फॉर्मॅटमध्ये छापलं आहे. हा खूपच अनोखा आणि नवीन प्रयोग मला वाटला. साधारणतः आंतरराष्ट्रीय जर्नल्स आणि तिकडे ज्या सिनेसंस्था वगैरे आहेत ते अशा फॉर्मॅटमध्ये पुस्तकं छापतात, म्हणजे अंक छापतात. पण हा प्रयोग मी याआधी कधी पाहिलेला नाही. कदाचित महाराष्ट्रात झाला असावा, मला माहिती नाही, पण मला हा खूप नवीन वाटला. पुस्तकाच्या स्वरूपात एखादा त्रैमासिक अंक छापणं, बहुधा 5.5 by 8.5 अशी याची एक स्टँडर्ड साईज आहे. मॅट फिनिशिंगमध्ये कवर केलेलं आहे. त्यामुळे एक अलीकडे महाराष्ट्रातल्या बहुतांश प्रकाशन संस्था ह्या सौंदर्यशास्त्राच्या दृष्टिकोनातून खूप चांगल्या पद्धतीने पुस्तकं छापतायत, मुखपृष्ठावर काम करतायत. तर ह्यावर सुद्धा सृजनच्या संपादन मंडळाने खूप चांगलं काम केलेलं दिसतंय. मुखपृष्ठ तुम्ही बघू शकता, माणसाची उत्क्रांती दाखवणारं. उत्क्रांतीच्या छटा यात दिसत आहेत आणि यात काय आहे हे अजून इंटरेस्टिंग आहे. म्हणजे जनरली असं असतं की दिवाळी अंक वगैरे जेव्हा येतात तेव्हा काही विशेष अंक असतात, तर त्यावेळेस आपल्याला एकाच घटनेशी रिलेटेड खूप साऱ्या गोष्टी, इत्थंभूत माहिती किंवा सविस्तर ते वाचता येतं. पण शक्यतो प्रत्येकच अंकामध्ये ती गरज पूर्ण होतेच असं नाही. पण हे त्रैमासिक जर तुम्ही बघाल तर याचा आतमधला जो कंटेंट आहे तो इतका अर्थपूर्ण आहे आणि संपृक्त आहे की तुम्हाला सगळ्या जगभराची सैर करायला मिळते. आणि हे पुस्तक जेव्हा तुम्ही घेता तर हाच एक अंक म्हणून नाही तर 3 महिन्यात एक चांगलं पुस्तक, उत्तम पुस्तक विकत घ्यावं ह्या अर्थाने हा अंक खूपच जास्त समृद्ध झालेला आहे. आणि यात सांगायचंच झालं, मी ॲक्च्युली जसं मी आधी एक माझ्या पोस्टमध्ये लिहिलं होतं की मी हार्ड कॉपी वाचत नाही, मी जनरली सॉफ्ट कॉपी वाचते. पण हे पुस्तक इतकं सुंदर बनवलं आहे की असं वाटतं की हे बस वाचत राहावं. आणि याच्याकडे बघितल्यानंतर लक्षात येतं की आतमध्ये ऑफ व्हाईट जे पान आहे साधारणतः 70 GSMमध्ये केलेलं, आपल्याला असं लक्षात येतं की एक बघितल्यानंतर आपलं एक नातं जोडल्यासारखं होतं आणि तुम्ही एक वेलकमिंग इफेक्ट जो आहे तो ह्या पुस्तकामध्ये आपल्याला लक्षात येतो. तर यामध्ये तुमच्या जसं मी आधी सांगितलं की विजय जाधव आणि अमरनाथ सिंग हे यांचे संस्थापक, संपादक आणि कार्यकारी संपादक अनुक्रमे आहेत. अनेक मान्यवर यांच्या संपादन मंडळावर आहेत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता बघा, एक विशेष विभाग आहे पहिलाच, दलित आत्मकथन. आता दलित आत्मकथनामध्ये आपण जनरली एखादं वाचतो, एखादी स्टोरी वाचतो, पण यांनी त्यात 4 आत्मकथन घेतलेले आहेत. त्यामध्ये एक बलबीर माधोपुरी यांचे छांग्या रुख, म्हणजे हे पंजाब मधलं पहिलंच दलित आत्मकथन आहे, त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर छाटलेला वृक्ष आणि त्यांचंच, आणि त्यानंतर पंजाब सामाजिक वास्तव हे अमरनाथ सिंग यांनी लिहिलेलं आहे. आणि बलबीर माधोपुरी हे जे आहे छांग्या रुखचे लेखक, त्यांची मुलाखत आहे. म्हणजे एका विषयावर फक्त त्या लेखकाने काय मांडलेलं आहे त्याच्या अनुषंगाने पूर्ण समाज कसा आहे त्या संदर्भातले एक आपण म्हणतो की एक न्यूट्रल पद्धतीने त्याचं आकलन करणारे लेख, असं एक 10 ते 48 38 पानांचा एक कंप्लीट एक विभाग आहे दलित आत्मकथनाचा. त्यानंतर भाषांतर हा विभाग मला आवडला. मी हे जेव्हा वाचलं तेव्हा की भाषा आणि भाषांतरांपुढील आव्हाने, वॉल्टर बेंजामिन यांचा भाषांतर विचार आणि डॉक्टर दीपक बोरगावे यांची मुलाखत. आता आपल्याला माहिती आहे बोरगावे सर हे खूप चांगले आणि प्रख्यात भाषांतरकार आहेत मराठीतले. त्यांचं अलीकडेच एक पुस्तक माझ्या वाचण्यात आलं, ते पण खूप चांगलं त्यांनी इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केलेलं आहे. तर हा भाषांतराचा विभाग जो आहे तो अभ्यासकांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे असं मला वाटतं. त्यानंतर परिचर्चा हा सुद्धा एक अनोखा मला वाटला यामध्ये की त्यांनी एक 7 लेख जे आहे, 7 ते 8 लेख हे फक्त मध्यम वर्ग केंद्रस्थानी ठेवून त्यांनी केलेलं आहे. म्हणजे बघा की एकाच पुस्तकामध्ये तुम्हाला सविस्तर वाचण्याचा जो आनंद आहे तो वेगवेगळ्या विषयांवर तो तुम्हाला इथे मिळतो. म्हणजे मध्यम वर्गाला केंद्रीभूत ठेवून बदलत्या मध्यम वर्गाचे भान, बदलता मध्यम वर्ग, अनघा लेले, आजचा मध्यम वर्ग, म्हणजे त्रिशंकूचे राजकारण, मध्यम वर्गाचे सामाजिक स्थान, असं बऱ्याच लोकांनी म्हणजे अनघा लेले, राम जगताप, सुनील तांबे, दीपक कसाळे, सुधीर बेडेकर, छाया दातार यांसारख्या मान्यवरांनी लिहिलेलं आहे. मी आजच सकाळी साहिर कबीर यांची कथा यातली वाचली, आजीच्या हरवल्या दगडाची गोष्ट. एकतर साहिर कबीर यांचं स्वतःचीच कथाकथनाची एक वेगळी स्टाईल आहे, अनोखी आणि छान आहे आणि यात ही कथासुद्धा उत्तम जुळून आलेली आहे. त्याचप्रमाणे अनुवादित कथासुद्धा यामध्ये आहे, ज्यात तुम्हाला मणिपूरबद्दल वाचायला मिळेल. श्रीकांत ढेरंगे सरांनी एका कथेचा अनुवाद केलेला आहे, दोन वैज्ञानिकांची प्रेमकथा याचा अनुवाद त्यांनी केलेला आहे. अक्षय शिंपी यांनी केलेला आहे मणिपूर एक प्रेमकथेचा अनुवाद. तर एक भाषा संवादमध्ये उर्दू एक समृद्ध भारतीय भाषा याच्यावर दत्ता चव्हाण यांचा लेख खरंच खूप छान आहे. त्यानंतर एक इंटरेस्टिंग आहे सोव्हिएत साहित्य, देवदत्त राजाध्यक्ष यांचं लेख आहे हा पुस्तकांच्या जगातमध्ये, सुंदर आहे. कवितासुद्धा मी वाचल्या यातल्या, अजिम राही आणि अरुणचंद्र गवळी यांच्या कविता आहे. अनुवादित कविता आहे जसिंता केरकट्टा आपल्याला माहिती आहे, मार्टिन कार्टर यांच्या कविता आहेत. म्हणजे त्यानंतर इतिहासाचं पानमध्ये वसाहत काळात बहुजनांच्या शिक्षणासाठी महिला मिशनरींचे योगदान हा एक लेख आहे. माझासुद्धा एक लेख आहे, श्याम बेनेगल यांच्यावर मी लिहिलेला आहे, मातीतल्या माणसाची गोष्ट सांगणारा दिग्दर्शक म्हणून. तर सांगायचं तात्पर्य इतकं की एक समृद्ध असं त्रैमासिक महाराष्ट्रात वाचकांच्या भेटीला आलेलं आहे. कुणी लिहिलं यापेक्षा काय आणि कसं लिहिलं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मला वाटतं आपण नावं तर अशी आहेत की त्यामुळे पुस्तक विकत घेतलं जाऊ शकतं, पण आशय जर तुम्ही बघितला तर तो अत्यंत समृद्ध करणारा असा आहे. आणि हा अंक म्हणून नव्हे, म्हणजे मी आधीच याचं सौंदर्य, याचं एस्थेटिक मी यासाठीच आधी सांगितलं की तुमच्या बुक शेल्फची प्रतिभा वाढवणारा हा अंक आहे. त्यामुळे you can buy it. आणि यामधला जो आशय आहे तो रिसर्चर म्हणून, एक भारताची एक समज म्हणून एक खूप चांगल्या पद्धतीने याची मांडणी झालेली आहे, सुंदर झालेलं आहे. मी जसं आधी म्हटलं की ह्या लगेच कनेक्ट करतं, म्हणजे वाचण्याच्या आशयाच्या आधीसुद्धा जेव्हा तुम्ही पुस्तक उघडून बघता तर एक ऑफ व्हाईट पेज, त्याचं ऑफ व्हाईट पद्धतीचं मुखपृष्ठ, एक समग्र अनुभव ज्याला म्हणतात, हवा हवासा वाटणारा एक समग्र आणि तुम्हाला कनेक्ट करणारा जो अनुभव म्हणतो तो ह्या त्रैमासिकात आहे. त्यामुळे 3 महिन्यात घेतलेलं एक उत्तम पुस्तक अशा पद्धतीने ह्या त्रैमासिकाकडे पाहावं असं मला वाटतं. पुस्तक घ्यायचं असेल तर तुम्ही विजय जाधव आणि अमरनाथ सिंग सरांच्या फेसबुकवर जा, तिथे त्याची सगळी माहिती दिलेली आहे. माझ्याही फेसबुकवर आहे. पण हा अंक माझं म्हणणं आहे तुम्ही जरूर वाचा, कारण फार समृद्ध करणारा अंक आहे. धन्यवाद.